हॅलो मित्रांनो, maharashtra हा किल्ल्यांसाठी सुद्धा प्रसिद्ध आहे. बरेचसे किल्ले जे आहेत हे maharashtraमध्ये आहेत. बरेच नाही तर खूप जास्त किल्ले हे maharashtraमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. maharashtraमध्ये जवळपास 355 किल्ले आहेत आणि त्यामध्ये बऱ्याच किल्ल्यांचे जे नाव आहेत ते वेळकाळानुसार बदलण्यात आलेले आहेत. उदाहरणार्थ जर आपण घेतलं तर रायगड किल्ल्याचे जे नाव होते ते अगोदर रायरी होते. काही किल्ल्यांचे नाव तर 3-4 वेळेस बदलण्यात आलेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि सर्वात जास्त जे किल्ले आपल्याला पाहायला मिळतात ते maharashtraमध्ये पाहायला मिळतात. आणि maharashtraमध्ये सुद्धा जे जिल्हे आहेत, पुणे जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त जे आहेत ते किल्ले आहेत. एकूण 24 किल्ले हे पुणे जिल्ह्यातच आपल्याला पाहायला मिळतात. पुणे झाल्यानंतर त्या खालोखाल सातारा आणि कोल्हापूर आहेत की त्या ठिकाणी सुद्धा किल्ले आपल्याला पाहायला मिळतात. आणि हे जेवढे पण किल्ले आहेत या किल्ल्यांचे स्वतःमध्ये एक वैशिष्ट्य आहेत, ते आपण पाहून घेऊया आजच्या या व्हिडिओ. छत्रपती शिवाजी महाराजांतील काळातील इतिहासाचा अभ्यास जर आपण केला तर आपल्याला पूर्णपणे किल्ल्यांबद्दल माहिती मिळेल. त्यामध्ये राजगड, रायगड, शिवनेरी, तोरणा, सिंहगड, प्रतापगड, purandar, लोहगड, पन्हाळा, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, जंजिरा, विशालगड, मरुणगड इत्यादी महत्त्वाचे किल्ले छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये होते. आणि त्यावेळेस या किल्ल्यांवरून शत्रूंच्या हालचालींवर नजर ठेवता येत होती. संरक्षण आणि आक्रमणासाठी वेळ प्रसंगी शत्रूंवर हल्ला करता येत होता. नैसर्गिक किंवा मुद्दाम बांधकाम करून दुर्गम केलेल्या ठिकाणी राहिल्यामुळे आपले संरक्षण होते, त्याला किल्ला असे म्हणतात. आणि maharashtraमधील सर्व किल्ल्यांचा जर आपण विचार केला तर या सर्व किल्ल्यांमधून रायगड हा सर्वात मोठा किल्ला मानला जातो. ज्येष्ठ शुद्ध 13 शके 1596 आनंदनाम संवत्सर म्हणजे 6 जून 1674 रोजी शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक रायगडाला झाला. क्षत्रिय कुलावंश सिंहासनाधीश्वर श्री शिवछत्रपती झाले. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे राज्याभिषेक झाल्यानंतर रायरी या किल्ल्यांचे नाव बदलून रायगड हे ठेवण्यात आले. आणि हेच नाही तर रायगड हे स्वराज्याची राजधानी सुद्धा होती. आणि हा किल्ला सर्वात जास्त रमणीय किल्ला होता, कारण की या किल्ल्याच्या चारही बाजूने पर्वतरांगा, हिरवीगार झाडी आपल्याला पाहायला मिळत होत्या. म्हणजे हा त्यावेळेचा सर्वात रमणीय, सर्वात सुंदर किल्ला असा होता. भीमाशंकराच्या जटात अन नाणेघाटाच्या ओटात एक बुलंद किल्ला आहे ज्याचे नाव शिवनेरी. 19 फेब्रुवारी 1630 फाल्गुन वद्य 3 शके 1552 या दिवशी महाराजांचा जन्म या किल्ल्यावर झाला. गुंजन मावळातला हा बुलंदुर्ग पुणे जिल्ह्यातील सर्वात उंच किल्ला होता. पुणे जिल्ह्यातील हा जो किल्ला होता हा सर्वात उंच किल्ला म्हणून होता. या किल्ल्याची जी उंची होती ती 1404 मीटर इतकी होती, म्हणून या किल्ल्याला त्यावेळेचा सर्वात उंच किल्ला म्हणून ओळखले जात होते. आणि या किल्ल्यावरती तोरणाची खूप सारी झाडं होती, म्हणून या किल्ल्याला तोरणा म्हणत. हाच तो तोरणा किल्ला जो छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वात पहिला ताब्यात घेतला होता. आणि समोर तोरणा या किल्ल्याचे प्रचंड विस्तार पाहून याचे नाव प्रचंडगड असे ठेवण्यात आले. आणि याच किल्ल्याची डागडुगी करीत असताना, म्हणजेच हा किल्ला रिपेअर करत असताना, याला नवीन बनवत असताना शिवाजी राजांना यामध्ये अमाप भूमिगत धन मिळाले.
जंजीरा किल्ला, ज्याला मुरड आणि जंजीरा किल्ला असे सुद्धा म्हणत, आणि हा किल्ला पुण्याच्या सीमेवर मुरड नावाच्या गावामध्ये आहे. चारही बाजूंनी पाण्याने व्यापलेला आहे, म्हणजे चारही बाजूंनी आपल्याला या किल्ल्याच्या पाणी. हा किल्ला 17व्या शतकाच्या शेवटी मलिक अंबरने बांधला होता. या किल्ल्यावर 500 पेक्षा अधिक तोफांचा समावेश होता. आता फारच कमी पाहायला मिळतात. महाराष्ट्रामध्ये बरेचसे किल्ले आहेत, पण ते काही किल्ले जे आहेत ते आपल्याला एवढ्या चांगल्या व्यवस्थेत पाहायला मिळत नाही. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की तुमच्या एक क्लिकमुळे खूप जास्त मोठी मदत आम्हाला होते.